एक शब्द आतापर्यंत बाळासाहेबांनी उल्लंघन केला नाही. जसे महाराज निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव अमर्यादा कधी केली नाही येणे, गुरु शिष्यपण सिद्धी नेले. एक शब्द सुद्धा महाराज बाळासाहेबाच्या आम्ही पुढे जात नाही आणि काही पण विचारा, बाळासाहेब आमच्या पुढे जात नाहीत. तुका म्हणे धन्य झालो, सुखे या शरणाशी लाधलो. तुम्ही आलात हे आमच्या पाठीवर आशीर्वाद देण्याकरता भारसावडे परिवार तुमचे सदैव आभारी आहेत. हात जोडून विनंती आहे, विनमुख कोणी जाऊ नका. स्वयंपाक तयार आहे, भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. आणि एक अर्धा तास उशीर झाला, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आता
काय पाहिजे? हा, सरळच या तुम्ही, ते रस्ता सोडू नका. नाही तर भगतसिंग चौकातून या वरी. हॅलो, भगतसिंग चौकातून इकडं डाव्या साईडला आलं की थोडं खाली कवट्याकडे जायच्या रोडला या, तिथंच आहे, जवळ आहे.